तर ह्या सर्व ज्या मूर्त्या आहेत त्याला ह्या मूर्ती साकारण्याचं काम. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आत्ता आपण हडीत आलेलो आहोत. हडीतलं सगळ्यात म्हणजे जो मालवण आचरा रोड आहे तिकडे मार्गेश्वर देवस्थानासमोरच मार्गेश्वर कला केंद्र, आज आपण तिथे आलेलो आहोत. तर आज मंगळवार आहे आणि इथून जात असताना मला दिसलं तर मला राहवलं नाही. इकडे विविध बाप्पा असे सजवून ठेवलेले आहेत. अजूनपर्यंत ह्याची तयारी चालू आहे, पण आत्ता रेडी असलेले हे गणपती तुम्ही बघू शकता. इथे पूर्ण विचार केला तर अगदी रंगवलेल्या धोतरापासून ते अगदी खरं नेसवलेलं धोतर आणि शेला हे देखील आपण पाहू शकता.
सिद्धांत हडकर.
तर ह्या सर्व ज्या मूर्त्या आहेत यातला ह्या मूर्ती साकारण्याचं काम, रंगवण्याचं काम सिद्धार्थ हडकर यांनी केलेलं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता विविध जसं कलर वगैरे वेगवेगळ्या टाईप्समध्ये केलेले आहेत आणि अगदी सुबक आणि आकर्षक अशा मूर्त्या आहेत. तर आपणास मूर्ती ऑर्डर द्यायची असेल तर ह्याविषयी खाली मी डिटेल्स देईन.
व्लॉग पाहिला का? खूप दिवसानंतर व्लॉग टाकत होतो, तर म्हणलं गणपती बाप्पाच्या ह्याने सुरुवात करूया. अगदी तिथे जात असताना आचऱ्या बाजूला गणपती शाळा दिसली आणि अजून पण तिथे गणपती येत होते. गणपतीची काही ऑर्डर होती, POPचे गणपती होते मोस्टली. तर काही दिवस झाले, काही महिने झाले, व्लॉग शूट केलेले होते पण व्लॉग टाकू शकत नव्हतो. काय एक ट्रॉमा झालेला, काय झालेलं काय समजत नव्हतं. पण एडिटेड व्लॉग्स होते, एडिटेड थंबनेल्स होते, सगळं झालेलं, पण अपलोड करायची हिंमत होईल आणि डिलीट करून टाकले, असे देखील भाग झालेले आहेत. तर असं का होत असेल याचं कारण जर माहिती असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. पण आता सिन्स एक व्लॉग पडला आहे म्हणजे आपली चेनी चालू होईल. गणपती बाप्पाच्या नावाने सुरुवात केलेली आहे. सो पुन्हा एकदा भेटू अशाच एका व्लॉगमध्ये. Ganesh chaturthi जवळ येते, तर ह्याविषयी देखील आपल्याला व्लॉग हवे असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. पुन्हा एकदा भेटू अशाच एका व्लॉगमध्ये. Signing off, bye.